छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आज या ठिकाणी आयोजन झालेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित या कार्यक्रमाचे संयोजक नरेश म्हस्के आहेत ना, कबड्डीवाले नरेश म्हस्के, कबड्डीवाले कोण बोललं ना मग आणि नरेश म्हस्केजी, रवींद्र फाटक, जिल्हाधिकारी अशोक शिंगारे, महापालिका आयुक्त अभिजित बांगर, कबड्डी असोसिएशनचे सहकार्यवाह बाबूराव चांदेरे, संजय वाघुले, कृष्णा पाटील, आपले हनुमंत जगदाळे, विकास रेपाळे, रमाकांत मडवी, राजीव सापटे, सर्व व्यासपीठावरील अशोक वैती वगैरे सगळे आहेत. सर्व मान्यवर, सगळ्यांची नावं घेत नाही, खूप जास्ती नावं होतील, भरत बिरत सगळे आहेत, आता विलास जोशी आहेत. आणि या राज्यस्तरीय छत्रपती शिवाजी महाराज चषकाच्या कबड्डी स्पर्धेसाठी जमलेले सर्व खेळाडू आणि सर्व क्रीडाप्रेमी, या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो, सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर कालच माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी सर यांना देखील आदरांजली व्यक्त करतो. आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने सुरू झालेल्या या स्पर्धेचा झंझावात सुमारे पंचवीस वर्षापासून अधिक काळ सुरू आहे. आणि या स्पर्धेची मुहूर्तमेढ जी रोवली ती जोशी सरांच्या मुख्यमंत्री पद असताना त्यांच्या कारकिर्दीमध्ये या मुख्यमंत्री छत्रपती शिवाजी महाराज चषक ही कबड्डी स्पर्धा सुरू झाली. आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून मनोहर जोशी सरांनी ही सुरू केली. आणि मला इथे आठवत आहे की शहाण्णव सत्त्याण्णवच्या सुमारास पहिल्यांदा ही स्पर्धा शिवाजी पार्क येथे पा पार पडली आणि यामध्ये बुवा साळवी यांचं मोठं योगदान होतं. आणि म्हणून शिवशाही कबड्डी स्पर्धा पहिल्यांदा देखील शिवसेनेने सुरू केली. दोन तपांपेक्षा जास्त काळ या स्पर्धेचा थरार क्रीडाप्रेमी अनुभव घेतायत, अनुभवतायत आणि अतिशय मेहनतीने या स्पर्धेमध्ये सहभागी देखील होत आहेत आणि आपले खेळाडू मैदान देखील गाजवत आहेत.
आणि म्हणून आपल्या मातीतला खेळ जगभर पोहोचण्या पोहोचवण्यासाठी अशा स्पर्धांचा मोठा हातभार लागणार आहे. आणि म्हणून राज्यातील खेळाडूंना वाव मिळण्यासाठी त्यांच्यातील टॅलेंट आहे, पोटेन्शियल आहे, परंतु प्लॅटफॉर्म पाहिजे. आणि म्हणून अशा या स्पर्धेच्या माध्यमातून खेळाडू राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील आपल्या राज्याचं नाव लौकिक करू शकतात. आणि म्हणून या आयोजनाबद्दल मी मनापासून अभिनंदन आयोजकांचं करतो. मैदान देखील चांगलं एकदम केलेलं आहे. बा चांदेरे साहेब याच्या मैदानाचं खास वैशिष्ट्य आहे, म्हणजे त्याच्या मस्के यांचं नाव आहे ना, तसं मस्क्यासारखं मैदान आहे. आणि म्हणून खेळाडूंना कुठेही त्रास होत नाही आणि खूप मेहनत या सगळे मंडळी आमचे मैदान बनवण्यासाठी घेत असतात. आणि म्हणून मी बाकी काय राजकारणाचं इथं बोलत नाही. राजकारणात कबड्डी सुरू आहे, एक दुसऱ्याचे पाय ओढायचं काम सुरू असतं, पण आपण आपलं काम करत असतो, इकडे तिकडे बघायचं नाही, आपलं काम करायचं. आणि अशा प्रकारच्या स्पर्धा आयोजित करायच्या. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा द्यायच्या. ठाणे महापालिकेला मी खास करून आयुक्तांचं अभिनंदन करीन की राज्य सरकारने पंच्याहत्तर लाख रुपये या स्पर्धेसाठी दिले, परंतु महापालिकेने एक कोटी अकरा लाख रुपये दिलेले आहेत. राज्याचे पण आपण वाढवूया, काही काळजी करू नका. मी तात्काळ त्या बाबतीत जसं आपण इतर खेळांचे वाढवले, आपल्या एशियन गेममध्ये महाराष्ट्रातल्या खूप लोकांनी गोल्ड मेडल मिळवलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर आपल्या राज्यातले खेळाडू खूप हुशार आहेत, बुद्धिमान आहेत, चातुर आहेत, टॅलेंट आहे त्यांच्यामध्ये. आणि म्हणून आपण खूप मोठ्या प्रमाणावर त्यांची बक्षिसांची रक्कम देखील वाढवलेली आहे. नाशिकमध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब आले होते, तिथे नॅशनल युथ फेस्टिवल होता, त्यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर खेळाडू आले होते. आणि म्हणून खेळाला संधी, खेलो इंडिया फिट इंडिया, आदरणीय प्रधानमंत्री महोदय देखील या खेळाडूंना संधी देण्यासाठी खूप काम करतायत. आणि खरं म्हणजे हा आपला तरुणांचा भारत हा देश आहे आणि म्हणून तरुणाईला अशा प्रकारच्या खेळातून संधी दिली पाहिजे, वाव दिला पाहिजे. यासाठी ठाणे महापालिकेसारख्या इतर महापालिकांनी देखील याचं अनुकरण केलं पाहिजे आणि आदर्श घेतला पाहिजे. हे खेळाडू जे आहेत हे खेळाडू खूप हुशार आहेत. आणि म्हणून या मी तुम्हाला एवढंच सांगतो की आता बक्षिसाचं चांदेरे साहेब, ठाण्यातले जे खेळाडू आहेत त्यांना देखील संधी नेहमी देत जा तुम्ही राज्यस्तरावर. खूप बघितलं आपण मगाशी, आज इथे खेळाडू आता खेळ आपला दाखवतील. कार्यक्रम देखील चांगले झाले. मगाशी गणपतीचा सांस्कृतिक कार्यक्रम आणि तो जिमनॅस जिम्नॅस्टिकचा, काय मुलं आहेत ती, ही आपली ठाण्यातली आहेत आणि आपण त्यांना आयुक्त महोदय ते स्टेडियम त्यांना द्यायचं आहे ते देऊन टाका आणि त्यांना तिथे. आणि त्याचबरोबर आपण आपलं हे मैदानी खेळ आपले पडद्याआड जाऊ नये म्हणून, मुलं विसरू नये म्हणून राज्य सरकारने देखील प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी छत्रप श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ स्पर्धा घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून मैदानी खेळ देखील आपल्या मुलांना आले पाहिजे, ते विसरता कामा नये, यासाठी देखील आपण प्रयत्न करतोय. पूर्वी आपण मैदानी खेळ सगळे खेळायचो, परंतु आता थोडे कमी झाले, ते वाढले पाहिजे, यासाठी देखील राज्य सरकार प्रयत्न करते. पुन्हा एकदा मी सर्व खेळाडूंचं मनापासून स्वागत करतो. आणि जी बक्षिसाची रक्कम आहे ती एक लाख रुपये आहे ना पहिल्या क्रमांकाला, हा दीड लाख आहे. तर पहिल्या क्रमांकाला किती? दीड लाख आहे. दुसऱ्याला एक लाख, तिसऱ्याला आता मी या ठिकाणी जाहीर करतो पहिल्या क्रमांकाला पाच लाख रुपये, दुसऱ्या क्रमांकाला तीन लाख रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला दोन लाख रुपये,
खेळाडू किती खुश आहेत बघा साहेब.
चौथ्याला दोन लाख. ठीक आहे, काय पैसे कमी पडणार नाही, कमी पडले तर मी देतो.
खेळाडू किती खुश आहेत.
खेळाडू मस्तपैकी आता काम आपलं खेळ दाखवा. आणि सगळे जे काही एवढे इकडे फुल भरलेले आहे समोर, हे क्रीडाप्रेमी जे आहेत, हे कबड्डीवर प्रेम करणारे सर्व लोक आहेत. आणि तुमचं देखील मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्हालाही सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, आपलंही अभिनंदन. आणि आज छत्रपती शिवाजी महाराज चषक कबड्डी स्पर्धा दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या स्पर्धेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.